आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील अंबड पोलीस ठाणे हद्दीतील श्री ज्वेलर्स येथे 17 फेब्रुवारीच्या दुपारी 1:45 वाजेच्या सुमारास बुलेट गाडीवर येऊन तिघा अज्ञात इसमांनी बंदुकीचा धाक दाखवत सोने चांदीचे दागिने लुटून फरार झाले होते. याबाबत अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. त्याचा तपास नाशिकच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 व युनिट क्रमांक 2 कडे होता. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 व 2च्या पोलीस अंमलदारांनी तपास करत असताना तत्पूर्वी निलेश उर्फ शुभम हिरालाल बेलदार, राहणार चुंचाळे अंबड, यास अगोदर जेरबंद करत त्याच्याकडून 88 ग्रॅम सोने चांदीचे दागिने, बुलेट, गावठी कट्टा, काडतूस असा मुद्देमाल हस्तगत केला होता. लुटमार करणारे दोन जण मात्र फरार होते. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 व 2च्या पोलीस अंमलदारांनी तपास करत असताना पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून शाहरुख गुलाब शेख, वय 27, यास जोगेश्वरी आंबेडकर नगर, MIDC Walun, Chhatrapati संभाजीनगर येथून जेरबंद करून त्याच्याकडून सोने चांदीचे दागिने, देशी बनावटीचे पिस्टल, 3 जिवंत काडतूस असा 4,60,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून तिसरा साथीदार लवकर जेरबंद करण्यात येईल अशी माहिती PSI Chetan Shriwant यांनी दिली. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड व गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 चे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार महेश साळुंके, विशाल काठे, विशाल देवरे, राहुल पालखेडे, विलास चारोस्कर, मुख्तार शेख, आप्पा पानवळ, अमोल कोष्टी, नितीन जगताप, राम बर्डे, उत्तम पवार, धनंजय शिंदे, रवींद्र आढाव, रोहिदास लिलके, योगीराज गायकवाड, कैलास चव्हाण, जगेश्वर बोरसे, पोलीस उपनिरीक्षक किरण सिरसट आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.